C Marathi, चर्चाही होणारच.
ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान व स्नेहमेळावा उत्साहात. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी ज्यांनी दबदबा निर्माण केला होता असे खासदार, अर्धा डझन खात्याचे तत्कालीन राज्यमंत्री कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहून त्यांना मोठं करण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा होता, अशा शहरातील सर्वसामान्य ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान आज मंडलिक गटाच्या मेळाव्यामध्ये करण्यात आला. यामुळे मंडलिक गटाचे कार्यकर्ते नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या स्नेहमेळाव्यांना पुन्हा एकदा चार्ज झाले. कागल तालुक्यातील मंडलिक गट म्हटले की सळसळता उत्साह, निष्ठावंतांची खंबीर फळी आणि येणाऱ्या प्रत्येक संकटांना सामोरं जात नेत्याच्या विजयासाठी नेहमी लढणारे कार्यकर्ते डोळ्यासमोर येतात. कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांच्या अनेक राजकीय लढाया या शिलेदारांनी जिंकून देण्यासाठी अहोरात्र कष्ट उपसलं होतं. अशा शहरातील जवळपास 100भर कार्यकर्त्यांचा यथोचित सन्मान मंडलिक गटाच्या वतीने करण्यात आला. या निमित्तानं झालेल्या स्नेहमेळाव्यात जुन्या पिढीतील कार्यकर्त्यांनी खासदार मंडलिक यांचा राजकीय जीवनपट आपल्या भाषणातून उलगडला. काहींनी आपले अनुभव सांगितले तर काहींनी मंडलिक यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कसं जपलं, त्यांना पदे देऊन कसा सन्मान केला, रोजगार देऊन अनेकांचे संसार कसे उभे केले हे आपल्या भाषणातून सांगितलं. स्वागत प्रास्ताविक माजी नगरसेवक शिवाजी चौगुले यांनी केलं. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी अविनाश पाटील होते. यावेळी शहरातील जवळपास 100 पेक्षा अधिक ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा शाल पुष्पहार देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. माजी नगराध्यक्ष नामदेव मेंढके म्हणाले, तळागाळातील कार्यकर्त्यांना पदे देऊन त्यांचा सन्मान वाढवण्याचं काम आमचे नेते मंडलिक साहेब यांनी केलं. मंडलिक गट म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांची तर कमतरता नाही. कोट्यवधी रुपयांचा निधी आणून शहराचा कायापालट करण्याचं काम मंडलिक गटाच्या वतीनं सत्ता काळात करण्यात आलं. माजी उपनगराध्यक्ष जयसिंग भोसले म्हणाले, शहरातील कार्यकर्त्यांच्या भक्कम पाठीमागे पाठिंब्यामुळे मंडलिक साहेबांनी राजकारणातील अनेक यशाचे शिखर गाठले. यापुढे देखील मंडलिक गटाचे कार्यकर्ते गटाच्या उन्नतीसाठी काम करत राहतील. यावेळी ॲडव्होकेट रेखा भोसले, PB Patil, PS Darekar यांची भाषणं झाली. मेळाव्यास माजी नगराध्यक्ष सुखदेव येरुडकर, नगरसेवक सुहास खराडे, किरण गव्हाणकर, दत्ता मंडलिक, मारुती कांबळे, भगवान लोकरे, गणपतराव लोकरे, सर्जेराव पाटील, दीपक शिंदे, संभाजी अंगज, RD Chougule, Sanjay Bharmal, Vijay Saple, BS Khamkar, Netaji Kalandre आदी उपस्थित होते. आभार सुहास खराडे यांनी मानले. विनोद शिंगे, कुंभोज.